मंडळी, सध्या गणपतीचा माहोल सर्वत्र पाहायला मिळतोय. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ही बाप्पाचं नाव घेऊनच केली जाते. याच बाप्पाचं महाराष्ट्रात जवळपास 8 ठिकाणी वास्तव्य असल्याचं म्हटलं जातं. त्यालाच आपण ashtavinayak म्हणतो. हे सगळे बाप्पा स्वयंभू आहेत, पण या बाप्पाच्या मंदिरांच्या निर्मितीमागे अनेक कथा सांगितल्या जातात. तुम्हाला या कथा ठाऊक आहेत का? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून ashtavinayak मंदिरांच्या निर्मितीमागील कथांविषयी. 1. मोरेश्वर गणपती. अष्टविनायकापैकी मोरेश्वर गणपती हा पहिला गणपती आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यात आहे. हे मंदिर गणेश भक्त मोरया गोसावी यांनी बांधलंय. श्री गणेशाने मोरावर बसून सिंदुरा राक्षसाचा वध केला म्हणून या गणपतीला मोरेश्वर असं म्हणतात. मूर्तीच्या डोळ्यात आणि नाभीमध्ये हिरे आहेत. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या पितळेच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या चार दिशेला 4 दरवाजे आहेत आणि चारही दरवाजांवरती गणेशाच्या मूर्ती आहेत. हे 4 दरवाजे असं दर्शवतात की चारही युगामध्ये श्री गणेश आहेत. 2. श्री चिंतामणी. अष्टविनायकापैकी दुसरा गणपती म्हणजे थेऊरचा चिंतामणी. या गणपतीबाबत एक कथा सांगितली जाते की गुणासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने एक दिवस कपिल मुनींकडून चिंतामणी हिरा चोरला. हे कपिल मुनींना कळल्यावर त्यांनी गणपतीला तो हिरा परत आणायला सांगितलं. गणपतीने गुणासुराचा वध केला आणि कपिल मुनींची चिंता मिटवली म्हणून या गणपतीला चिंतामणी म्हटलं जातं. थेऊरच्या मंदिरातील मूर्ती स्वयंभू आहे. गणेशाची मूर्ती पूर्वाभिमुख आणि डाव्या सोंडेची आहे. श्री गणेशाच्या दोन्ही डोळ्यात हिरे आणि लाल मणी आहेत. 3. श्री सिद्धिविनायक सिद्धटेक. सिद्धिविनायक हा अष्टविनायकांपैकी तिसरा गणपती. अष्टविनायकांपैकी हा एकमेव उजव्या सोंडेचा गणपती आहे. सिद्धिविनायक गणपती हे अहमदनगर जिल्ह्यात सिद्धटेक येथे आहे. पूर्वी इथे मंदिराकडे पोहोचण्यासाठी होडीने नदी पार करायला लागायची, पण आता पूल बांधल्याने तिथे पायी किंवा गाडीने देखील जाता येतं. या गणपतीची कथा म्हणजे मधु आणि कैटभ नावाचे 2 दानव होते. ते ब्राह्मणांना त्रास द्यायचे. त्यांच्याबरोबर विष्णूने लढाई केली, पण त्याला दानवांचा पराभव काही करता येईना. म्हणून विष्णू शंकराजवळ गेले. तेव्हा शंकराने सांगितलं की तुम्ही लढाई सुरू करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली नाही. तेव्हा सिद्धटेक येथे विष्णूने तपश्चर्या केली, गणेशाला प्रसन्न केलं. या ठिकाणी गणपतीने विष्णूला शक्ती म्हणजे सिद्धी प्राप्त करून दिली, म्हणून गणपतीला सिद्धिविनायक म्हटलं जातं. 4. श्री महागणपती. श्री महागणपती रांजणगाव पुणे जिल्ह्यात आहे. महागणपती रांजणगावचे मंदिर हे पूर्वाभिमुख आहे. या मंदिरासंदर्भात एक कथा आहे ती अशी की त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता. त्याला एक वरदान मिळालं होतं की त्याला शंकराशिवाय कुणीच मारू शकत नाही, म्हणून त्याने सर्वत्र थैमान घातलं होतं. सगळ्या देवांना तो त्रास देत होता. तेव्हा शंकराने गणपतीचं स्मरण करून त्याच्या साथीने या त्रिपुरासुराचा नाश केला. ते ठिकाण होतं रांजणगाव.
या मंदिरातली मूर्ती ही तळघरात आहे. मंदिराची रचना अशा प्रकारे केली आहे की सूर्याची किरणं ही थेट मूर्तीवर पडतात. 5. विघ्नेश्वर. विघ्नेश्वर गणपती हा अष्टविनायकांपैकी पाचवा गणपती. या मंदिरामागची कथा अशी की अभिनंदन नावाचा एक राजा होता. त्याला त्रिलोकाधीश व्हायचं होतं. त्यासाठी त्याने यज्ञ सुरू केला. हे पाहून इंद्राला भीती वाटली, म्हणून इंद्राने विघ्नासूर नावाचा राक्षस उत्पन्न केला आणि त्याला यज्ञामध्ये अडथळा आणायला सांगितलं. विघ्नासुराने यज्ञात अडथळा आणलाच, पण दुसऱ्या सगळ्या यज्ञातही त्याने अडथळे आणले. हे पाहून ऋषीमुनींनी गणपतीची आराधना केली. गणपतीने विघ्नासुरासोबत लढाई केली आणि त्याला पराभूत केलं, म्हणून त्याला विघ्नेश्वर नाव पडलं. या गणपती मंदिराचा गाभारा 10 बाय 10 फुटाचा आहे. मंदिरातली मूर्ती पूर्वाभिमुख आहे आणि श्रींच्या मूर्तीच्या कपाळावर आणि नाभीवर हिरे जडले आहेत. 6. गिरिजात्मज. सहावा गणपती म्हणजे गिरिजात्मज. पुण्यातल्या जुन्नर तालुक्यात हे मंदिर आहे. या मंदिराबाबतची एक कथा म्हणजे पार्वती मातेने इथे श्री गणेशाची पार्थिव मूर्ती बनवली होती. पार्वतीला गिरिजा म्हटलं जातं. तिचा मुलगा म्हणजे आत्मज, तो गिरिजात्मज. गिरिजात्मज म्हणजेच पार्वतीचा मुलगा, म्हणून त्याला हे नाव पडलं असावं असं म्हटलं जातं. गणपतीची मूर्ती ही दक्षिणाभिमुख आहे. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत मंदिरातील मूर्तीवर उजेड पडत असतो. 7. वरद विनायक. वरद विनायक गणपतीबाबत एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे गृत्समद नावाचा ऋषी होता. त्याने गणपतीची म्हणजेच विनायकाची आराधना केली. श्री विनायक त्याला प्रसन्न झाले आणि त्याच्याकडून वर मागितला. तेव्हा गृत्समदाने विनायकाकडे मागणी केली की तुम्ही या वनात वास्तव्य करा आणि सगळ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करा. ते मान्य करून विनायक तिथेच राहू लागला. ते भद्रक वन म्हणजेच आत्ताचं महाड या ठिकाणी गृत्समदाला श्री गणेशाने वर दिला, म्हणून इथल्या गणपतीला वरद विनायक असं म्हणतात. 8. श्री बल्लाळेश्वर. हे मंदिर अष्टविनायकांपैकी आठवं मंदिर. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात हे मंदिर आहे. कल्याण नावाचा एक व्यापारी होता. त्याचा एक मुलगा होता ज्याचं नाव बल्लाळ. बल्लाळ गणपतीचा खूप मोठा भक्त होता. तो भक्तीमध्ये एवढा वेडा होता की त्याने आपल्या मित्रांनाही गणेश भक्तीचा वेड लावलं होतं. ते सगळे जवळच्या जंगलात जाऊन गणपतीची पूजा करायचे. हे बघून त्याच्या मित्रांच्या घरातील लोक अस्वस्थ झाले होते आणि त्यांनी बल्लाळच्या वडिलांकडे तक्रार केली होती. कल्याण शेठ रागाच्या भरात जंगलात गेले, हातात चाबूक घेतला आणि ते बघून सगळे मित्र पळून गेले. बल्लाळ एकटा भक्तीमध्ये लीन झाला होता. कल्याण शेठने बल्लाळला खूप मारलं व एका झाडाला बांधून तिथेच त्याला सोडून दिलं आणि निघताना त्याला बोलून आले की आता बोलव तुझ्या गणेशाला तुला सोडवण्यासाठी. तेव्हा गणपती तिथे ब्राह्मणाच्या रूपात आला आणि त्याने बल्लाळला सोडवलं. तेव्हापासून तिथे गणपती बल्लाळेश्वर म्हणून वास्तव्य करू लागला असं म्हटलं जातं. ही झाली अष्टविनायकाच्या मंदिरांमागची कथा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.